नमस्कार मित्रांनो, शिंदेच्या शिवसेनेत आता मोठा पक्षप्रवेश घोटाळा. नेमकी काय आहे हे घोटाळ्याचं प्रकरण आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Eknath शिंदेच्या शिवसेनेत समर्थकासह प्रवेश करताना अहिल्यानगर जिल्ह्यातील एका नेत्यांनी चक्क बोगस यादी सादर करत पक्षाची दिशाभूल केल्याचा आरोप होत आहे. एकनाथ शिंदे यांच्या संभव अहिल्यानगर जिल्हा दौऱ्याच्या आधीच पक्ष प्रवेश घोटाळ्याचा आरोपाने राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे. अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यातील पंचायत समितीचे माजी उपसभापती मारुती मेघाळ हे आदिवासी ठाकर समाजाचे मोठे नेते म्हणून ओळखले जातात. मेघाळ यांनी 3 महिन्यापूर्वीच म्हणजे 26 एप्रिल रोजी आपल्या समर्थकासह शक्ती प्रदर्शन करत ठाणे येथे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. आपल्यासोबत अकोले तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतीचे सरपंच आणि सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते असल्याचा दावा मारुती मेघाळ यांनी त्यावेळी केला होता. दरम्यान मेघाळ यांच्या समवेत पक्ष प्रवेश केल्याच्या लोकांची यादी समोर आली असून यातील अनेक नावे बोगस असल्याचा आरोप आता केला जात आहे. यादीत नाव असणाऱ्या अनेकांनी आपले व्हिडिओ प्रसारित करत आपण असा पक्ष प्रवेश केलाच नसल्याचा दावा केला आहे. या सगळ्या प्रकरणानंतर शिवसेना शिंदे गटाचे शिर्डी लोकसभा संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मारुती मेघाळ यांच्या पक्षप्रवेशावेळी पक्षाने आम्हाला कल्पना दिली नाही. काही दिवसांपूर्वी पक्षप्रवेशाची यादी समोर आल्यानंतर अनेकांनी हरकती घेतल्या आहेत. शहानिशा केल्यानंतर यादीतील 40 ते 50 लोकांची नावे बोगस असल्याचं समोर आलं आहे. पक्षाची आणि वरिष्ठ नेत्यांची दिशाभूल करण्यात आल्याचं आम्ही नेत्यांना कळवलं आहे. या प्रकारामुळे पक्षाची प्रतिमा मलिन होत असून वरिष्ठांनी योग्य तो निर्णय घ्यावा असं यावेळी दराडे यांनी म्हटलं आहे. दरम्यान 9 ऑगस्ट रोजी आदिवासी दिनाचे औचित्य साधून मारुती मेघाळ यांनी अकोले येथील भव्य कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कार्यक्रमाचे निमंत्रण देण्यात आले आहे. मात्र शिंदे यांच्या संभव दौऱ्यापूर्वीच मेघाळ यांच्यावर पक्षप्रवेश घोटाळा आणि पक्षाची दिशाभूल केल्याचा आरोप होतोय. या सगळ्या प्रकरणानंतर एकनाथ शिंदे आणि वरिष्ठ नेते काय भूमिका घेणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. दरम्यान या सर्व विषयांवर स्पष्टीकरण देण्यासाठी मारुती मेघाळ यांनी उद्या सकाळी पत्रकार परिषदेचे आयोजित केले आहे. जी भूमिका मांडायची ती पत्रकार परिषदेत मांडू असं मेघाळ यांनी यावेळेस म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.